त्याच्यासाठी माननीय उद्धवजी ठाकरे साहेब आपल्या जवळा बाजार गावात आलेले आहे. अतिवृष्टी झाली, आपल्याकडं मोठं नुकसान झालं, आपलं पीक वाहून गेलं, आपलं पीक पूर्णपणे नष्ट झालं. कोणी कर्ज घेतलं, कोणी सावकाराकडून घेतलं, कोणी बँकांकडून घेतलं. आणि या काळामध्ये उद्धवजी ठाकरे साहेब संपूर्ण मराठवाड्यात फिरले, गावगाव गेले, मोर्चा सुद्धा काढला संभाजीनगरला. आणि त्याच वेळेस सरकारचं पॅकेज सुद्धा जाहीर झालं होतं एकतीस हजार आठशे कोटीचं. आणि मोर्चाच्या वेळेस माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी सांगितलं होतं, हे पॅकेजचं स्वागत केलं होतं, पण हे पॅकेज भेटतं का नाही भेटतं हे बघण्यासाठी दिवाळीनंतर मी मराठवाड्यात पुन्हा येईल असं सांगितलं होतं. आणि म्हणून हे पॅकेज आपल्याला मिळालं का हे बघण्यासाठीच माननीय उद्धवजी ठाकरे साहेब इथं आलेले आहेत. आपल्याला कोरडवाहू जमिनीला, बागायती जमिनीला, फळबागेला वेगवेगळ्या पद्धतीनं सरकारने मदत घोषणा केलेली आहे. मग जे पिकं वाहून गेले त्याची वेगळी विहीर ज्या ढासळल्या त्याच्यासाठी वेगळं, गाळ साचला त्याच्यासाठी वेगळं, जमीन खरडून गेली त्याच्यासाठी वेगळं, गुरंढोरं वाहून गेले त्याच्यासाठी वेगळं, घरं जरा वाहून गेले त्याच्यासाठी वेगळी मदत सरकारने जाहीर केली. ही सगळ्यांना मिळाली असेलच, मिळाली का नाही? मग दगाबाजी या सरकारने आपल्या शेतकऱ्यांशी केलेली आहे. म्हणून आपल्याशी संवाद साधण्यासाठी इथं काही जाहीर सभा नाही, कुठं खुर्च्या नाही, कुठं काही नाही. उद्धव साहेब आपल्या सोबत बसलेले, आपल्याला दिसावं म्हणून थोडंसं अर्धा फूट वर बसलेले. म्हणून आपल्याला मान्य उद्धवजींशी या सगळ्या विषयावर बोलायचं आहे, आपल्याला संवाद साधायचा आहे. म्हणून या ठिकाणी काही शेतकरी बोलणार आहेत. या शेतकरी बांधवांना मी विनंती करेल की मला असं वाटतं राजकीय काही बोलू नये, याचं काही राजकारण करण्याची गरज नाही. आपल्याला या पॅकेजमध्ये आपली जमीन बागायती असेल, जिरायती असेल.